नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत रवा इडली कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि झटपट रवा इडलीसोबत छान अशी चटणी कशी बनवायची तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यातल्या त्यात या इडलीमध्ये आपण कुठल्याही प्रकारची दही वापरलेलं नाही आहे किंवा जास्त वेळ फर्मेंट होण्यासाठी सुद्धा ठेवलेले नाही आहे, तरीसुद्धा या इडल्या अतिशय पांढऱ्या शुभ्र आणि चवीला तर अप्रतिम आणि मऊसूत अशा झालेल्या आहे. तर व्हिडिओला वेळ न करता त्वरित व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी रवा घेतलेला आहे. हा रवा दोन वाटी घेतलेला होता, जवळजवळ पावशेर हा रवा आहे आणि यामध्ये इनो घ्यायचा आहे. तर इनो कुठला, तर लिंबू फ्लेवरचा इनो घ्यायचा आहे. आपल्याला या दोनच गोष्टींची येथे गरज असणार आहे, एक म्हणजे इनो आणि एक म्हणजे रवा. तर रवा मी येथे दोन वाटी घेतलेला आहे, लक्षात घ्या. तर आता यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करूया. तर मित्रांनो, आपल्याला येथे जास्त वेळ भिजवण्यास अजिबात ठेवायचा नाही आहे, अगदी क्विक आपल्याला ही रेसिपी करायची आहे. त्यामुळेच मी आता याच्यामध्ये ग-, गरजेनुसार पाणी ॲड करून एक डो लावून घेणार आहे. तर आपल्याला इथे डो थोडासा घट्टसर आणि थोडासा पातळ ठेवायचा आहे, अजिबात आपल्याला इथे पीठ मुरवायचं नाही आहे, हे लक्षात घ्या. आणि एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला इथे देणार आहे, ती म्हणजे ज्यावेळेस तुम्ही रवामध्ये दही टाकत नसाल तर तुम्ही सरळ सरळ त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि पा-, बॅटर थोडंसं पातळ करून घ्यायचं, जेणेकरून तुम्ही चटणी वगैरे करणार असाल त्यावेळेला हे बॅटर एकीकडे फर्मेट होऊन जातं पाच ते दहा मिनिटांमध्ये आणि एकीकडे चटणी होऊन जाते. अशा प्रोसेसमध्ये आपल्याला ही इडली बनवायची आहे. आणि मी तुमच्यासमोर अगदी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण गोष्टी बारकाईने दाखवते, हे लक्षात घ्या. आणि जसं जसं मी याच्यामध्ये बॅटरमध्ये थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे आणि एक व्यवस्थित असं बॅटर करून घेणार आहे. जसं आपलं इडलीचं बॅटर असतं अगदी तसंच आपण इथे बॅटर करणार आहोत. अजिबात मी इथे फर्मेट होण्यासाठी ठेवणार नाही, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने मित्रांनो आपला फायनल हा डो सरसरीत झालेला आहे. आणखी थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड करणार आहे. तर येथे मला कंप्लीट एक ग्लास भरून पाणी लागलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून छान असा आता हा सरसरीत मी करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला जास्त घट्टही नाही करायचं आहे आणि जास्त पातळही नाही करायचं आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे, पाण्याचं बी प्रमाण योग्य ते सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा डो ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपलं फायनल बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता असं घट्टसर आपल्याला इथे बॅटर ठेवायचं आहे, खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्टही नाही. तर यामध्ये मी एक पळी तेल ॲड करणार आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे. गरजेनुसार यामध्ये मी थोडीशी चिमूटभर साखरसुद्धा ॲड करणार आहे. मित्रांनो, तेलामुळे काय होतं, वरची जी कोटिंग असते ना ती खूप छान होते आणि साखरेमुळे एक गोडवा येतो आणि च-, मिठामुळे एक चव निर्माण होते. तर या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे.
तर तेल आणि साखर, साखर एक छान असा गोडवा सोडते आणि तेलामुळे वरची जी कोटिंग असते ती खूप जबरदस्त येते, त्यामुळे तेल आणि साखर अवश्य ॲड करा. तर मित्रांनो, येथे मी इडलीच्या प्लेटा घेतलेल्या आहे आणि संपूर्ण इडली प्लेटांना मी तेलाने छान असं ग्रीस करून घेणार आहे. एकीकडे इडलीच्या प्लेटांना तेल छान असं ग्रेस केलेलं आहे आणि एकीकडे बॅटरसुद्धा छान असं फर्मेंट झालेलं आहे. मित्रांनो, इडलीच्या स्टँडला तेल लावत नाही तोपर्यंत आपलं बॅटर छान असं नॉ पाच ते दहा मिनिटांमध्येच फर्मेंट होऊन गेलेलं आहे. त्यामुळे आपण झटपट बनवणार असाल तर जास्त वेळ आपल्याला इथे तामझाम करायची गरज नाही. तर मी एक इनोचा सॅशे घेतलेला आहे. हा इनो लिंबू फ्लेवरमध्ये आहे, तुम्ही कुठलाही घेऊ शकतात. तर हा संपूर्ण मी एक पाऊच येथे ॲड करणार आहे. इनो आपल्याला इथे ॲक्टिव्ह करून घ्यायचा आहे. एक थेंब मी पाण्याचा ॲड करणार आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मी मिक्स करून घेणार आहे. इनो घातल्यानंतर जास्त वेळ तुम्हाला इथे मिक्स करायचं नाही आहे, लक्षात घ्या. संपूर्ण इनो आपल्या पूर्ण पिठाला लागायला हवा अशा पद्धतीने तुम्हाला हे छान असं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर बॅटर छान असं फुलून आलेलं आहे आणि यामध्ये तेल घातल्यामुळे बॅटर खाली बसलेलं आहे. तर ते उठण्यासाठी काय करायचं, तर एक चिमूटभर मी यामध्ये खाण्याचा सोडा वापरणार आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, खाण्याचा सोडा का वापरला, जेणेकरून बॅटर आणखी छान असं फुलून येतं. इनोचा तर एक फ्लेवर येतोच येतो, पण खाण्याच्या सोड्याने सुद्धा ते बॅटर असं हलकंसं होतं, जेणेकरून तेल आहे ना, तेलाने जडपणा येतो आणि साखरेने सुद्धा एक जडपणा येतो इडलीला. त्याच्यामुळे ना यामध्ये खाण्याचा सोडा ॲड करणं फार गरजेचं आहे. ही अत्यंत महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला यामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आता इडली प्लेटमध्ये आपण संपूर्ण बॅटर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये ॲड करून घेऊया, कारण की यामध्ये इनो ॲड केले असल्यामुळे बॅटर लवकर खाली बसण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही अशाच पद्धतीने फास्टली ही प्रोसेस करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्या संपूर्ण प्लेटमध्ये आपण बॅटर ॲड करून घेतलेलं आहे. दोन खाचे इथे रिकामे आहेत. संपूर्ण चौदा इथे इडल्या तयार होतील अशा पद्धतीने हे पीठ मी येथे केलेलं आहे. तर दोन वाटीमध्ये कंप्लीट चौदा इडल्या इथे आरामात बसतात. तर आता एकीकडे मी इडलीचं भांडं घेतलेलं होतं आणि त्यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि पाणी छान असं गरम झालेलं आहे आणि आता या प्लेटा मी यावर ठेवून घेणार आहे. संपूर्ण प्लेटा इडली स्टँडमध्ये लावल्या गेलेल्या आहे. आता एक झाकण घेऊया आणि झाकणाने हे कव्हर करून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटं मी अशाच पद्धतीने ठेवणार आहे. हाय फ्लेमवर पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान या इडल्या तयार झालेल्या आहे. तर आता या थंड होऊ देऊया. एकीकडे आपण चटणी करायला घेऊया. तर चटणीमध्ये आपण एक ओला नारळ घ्यायचा. ओला नारळमधला अर्धी काप आपण इथे करून घेणार आहोत. तर हा अर्धा ओला नारळ आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, थोडेसे शेंगदाणे आणि कोथिंबीर. तर मित्रांनो, या या चटणीमध्ये सर्वात महत्त्वाचा आणि वेगळा घटक म्हणजे शेंगदाणे. शेंगदाण्यामुळे एक चव छान येते आणि बाइंडिंग पण छान येते आणि जी चटणी असते ना ती वेगळीच लागते. त्यामुळे ना मी एक वाटी भरून शेंगदाणे व्यवस्थित इथे भाजून घेतलेले आहे. शेंगदाणे कच्चे घ्यायचे नाहीये, शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे, लक्षात घ्या. आणि संपूर्ण जे आपण साहित्य घेतलेलं आहे चटणीचं ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेऊया. आणि याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये. कोरडं वाटण आपल्याला सुरुवातीला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. मी का तेही पुढे तुम्हाला सांगते. तर आता सुरुवातीला आपण हे वाटण करून घेऊया. तर तुम्हाला मी दाखवते या पद्धतीने हे वाटण तयार झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हे संपूर्ण वाटणामध्ये असं एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आणि मगच पाणी वा ॲड करायचं. आणि जे आपल्याला साखर किंवा मीठ वापरायचं असेल ते नंतर वापरायचं. आता तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढा आपल्याला हे चटणीचा भाग काढून घ्यायचा आहे. तर मी दोन चमचे बाजूला काढून घेतले आणि यामध्ये आता गरजेनुसार पाणी ॲड करणार आहे. पाणी ॲड केल्यानंतर चवीपुरती साखर ॲड करूया. तर साखर मी येथे एक चमचा घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेणार आहे. साखर मीठ ॲड केल्यानंतर, पाणी ॲड केल्यानंतर हे बॅटर आपण मिक्सरला पुन्हा एकदा फिरून घेऊया. तर अशा पद्धतीने आपली चटणी तयार झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही इथे तडकासुद्धा देऊ शकतात किंवा अशीही चटणी आपण खाऊ शकतो. इतकी सुरेख ही चटणी होते की मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. आणि रवा इडलीसोबत ही चटणी अतिशय सुंदर लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. विदाऊट तडका जरी तुम्ही नाही दिला, अशी खाल्ली तरीसुद्धा खूप चविष्ट ही चटणी होते. तर आता आपण इडल्या एकीकडे थंड झालेल्या आहे. एका सुरीच्या साहाय्याने आपण या इडली काढून घेणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवते येथे की कशा पद्धतीने आपली इडली तयार झालेली आहे. तर सुरीच्या साहाय्याने मी इडली काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अतिशय स्पॉन्जी आणि अतिशय मऊसूत इडली झालेली आहे. आणि वरचं कोटिंग बघा, तुम्हाला मी नाही तोडून सुद्धा दाखवणार आहे. बघा किती जाळी या इडलीला सुटलेली आहे. म्हणतात ना की अतिशय भुसभुशीत इडली आतून झालेली आहे. वरचं कोटिंग बघा आणि आतला भाग बघा. तर इतकी सुरेख ही इडली होते ना, वयस्कर लोकंसुद्धा असले ना ते सुद्धा अतिशय आवडीने खातील. इतकी सुंदर पद्धतीने ही रवा इडली झालेली आहे. मित्रांनो, दही असो किंवा नसो, जास्त वेळ न गमवता अतिशय झटपट होणारी ही रवा इडली आहे. तर ही या पद्धतीने मी तुमच्यासमोर प्रेझेंट केलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने मित्रांनो आपली झटपट रवा इडली तयार झालेली आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये पीठ न फर्मेंट करता, दही न वापरता अतिशय सुंदर पद्धतीने मी तुमच्यासमोर ही रेसिपी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.